हाय, हॅलो, नमस्कार. चला, या घरात आपली पुन्हा एकदा छान दिवसाला सुरुवात झाली आहे आणि हा राडा मला आवरायचा आहे. आधी स्वयंपाक केला होता रात्री, साहिलने तर सगळं सांडून ठेवले. म्हटलं किचन होता ते घासून घ्यावं, भांडे आहेत रात्रीचे ते भांडे घासून घेते. आणि दिवसाला असं काहीशी आज सुरुवात झाली आहे. दूध वगैरे आणले, आत्ताच दूध वगैरे तापवून घ्यायचं आहे मला. त्याआधी म्हटलं हे आवरून घ्यावे, कसं आहे ह्याच्यावरती कसा स्वयंपाक करणार. तर चला. आयफोन एअर काय नाही.
नाही बघितलं?
चहा केलाय मी तृषासाठी. दूध दूध आणलं होतं साहिलने जाऊन. चहा बिस्किटचा नाश्ता चाललाय. मिलन आता मिसळ घेऊन येणार आहे, म्हणले मिसळ पाव आणू. अजून आमचा सगळा राडा तसाच आहे, आवरायचं आहे, झाडून फरची सगळीच कामं बाकी आहेत अजून. म्हणलं आधी चहा पिऊयात. गिंबल येतं, गिंबल आणलं होतं मिलनच्या फ्रेंडचं आहे, म्हटलं वापरता येते का काय ते बघावं, चेक करावं, आणलेलं आहे, बघूत आता काय. तो फॅन मागे सरकव, चल बटन बंद करता फॅनचं.
एवढा
ये म्हणा चल. आता हे काढायला भांडे नसतील एवढे मोठे मोठे. पिऊला पिऊला पण आवाज दे म्हणा, एक टोप दे, इथं काहीच नाही काढायला. आवाज पिऊला दिला असता. पिऊ, ए पिऊ, एवढं मोठं काही नाही ना आपल्याकडे काढायला आता. ते तो टोप आहे, तो लय मोठा आहे, तो जास्त मोठा आहे.
आता काय इलाज नाही मग त्यांना.
बरं जाऊ दे, त्याच्यातच काढते. काय होतं? हं? तुम्ही आता कुठे जाणार आहे? तो काम आहे हे कधी करायचंय मग? तेच करायचंय. माणसं आहेत ना आता. क्लिप आणायला लागते ना, क्लिप ते काय म्हणतात त्याला, व्हाईट.
कसं म्हणते?
मी ग्रीन नेटचं म्हणते, तुम्ही काय म्हणताय?
पाण्याचं.
पाण्याचं म्हणताय होय. काय पंखा कोणी बनवला? शंभू करायचा का नाही? नाही का? आज जरा थंडच वातावरण आहे, बाहेर आभाळच आहे, ऊन वगैरे काही नाही. इतकं थंड हवा सुटली ना, गार सगळी कामं झाली सगळी. दुपारसाठी खिचडी भात लावायचा आहे, म्हणजे मसाले भात. आत्ताच नाश्ता तर करून झाला, मिसळ पाव वगैरे सगळं. आणि बसलो आता लोळते मी, एडिटिंगचं काम होतं. मला ते एक सापडलंय, मीच तुला विचारत होते अजून एक कुठे.
तूच टाकले. मागे असेल, मागे मागे असेल. आपल्याला ग्रीन नेट बसून घ्यायची याला आपल्याला, त्याच्यामुळे स्पेशली आपण आलेलो इकडे. ही जी ग्रीन नेट काढून ठेवलेली ना, ती इकडे पूर्ण अशी आहे ना बसून घ्यायची आतल्या साईडने, म्हणजे जरा व्यवस्थित वगैरे दिसेल. हे सगळं काढून टाकायचं, आता खूप खराब झाले. दिवाळीला पुन्हा व्यवस्थित सगळं लाइटिंग वगैरे छान करू. काय झालं? हो,
ऑरेंज आणि
पांढरे ना, अजून काय लागेल का बघा, नाहीतर परत परत जाणं होईल. तेवढंच क्लिपच लागतील, दुसरं नाही काय लागणार. दोरी मी शोधून ठेवते, दोरी पण बांधून घेऊ कपडे वाळायला, मग टेन्शन नाही. तुम्हाला हेल्पला आहेत ना पण इथं चाळीत माणसं आहेत, आहेत ना? ऐका ना, गावातच चाललेत ना? ऋषिकेशला म्हणा चार्जर घेऊन ये ना गावात तिथं.
गेला नगरला.
तो नगरला गेला, आता नाही घरी?
हा?
आता नाही घरी. 50% चार्जिंग राहिली हो. या जाऊन. गाडी नाही तुम्हाला, ऋषिकेशची घेऊन या ना वापरायला टू व्हीलर. कोणाला तरी सोडायला घेऊन जा,
मिस्त्री मला सोडतं काय?
चेतक घेऊन या.
सोडतं काय?
तृषा आहे ना हो ताई? तुमचा ब्रश आणि ते घेतलं होतं ना त्यांनी त्या दिवशी साबण, कपडे धुवायला मी देते तुम्हाला. <laughs> मग साबण घेतला होता का? यांनी कपडे ठेवले ना आणि तसेच गेले घाई घाईत, त्यांना द्यायचंच लक्ष नाही राहिलं त्या दिवशी. हा हा, नव्हते वाळले. हा, त्यांनी काढले, मग आणले होते घरी. मूचा स्प्रे वगैरे आणायचंय का?
उमर पेटवला ना? नको.
नको.
कोणता?
ती बॅग येते, बॅग येते. अरे काहीतरी उभं राहायला लागणार त्या त्या दिवशी आपण ठेवलेल्या. होय रे, बॅग जमल काढायला?
ट्राय ट्राय तर करू, नाही जमली तर मग बघू. नेमकी बॅग पण उलटी ठेवली.
हो ना, हे पोत्यात नाही ना, दे बरं पोत्यात चेक करते पहिले मी. हे ढकल, काम वाचलं बघ, पोत्यातच दोरी सापडली, बॅग नाही काढावी लागली. एवढी मोठी दोरी आहे, मग ती बाहेर कपड्याला होते बांधायला, कारण मग ते पाय वाचलं.
पाय वाचला.
होय, लोखंडाचं जे हे आहे ना, काय म्हणतात सळई, त्यावरती कपडे टाकल्यावरती गंजतात कपडे, त्याच्यामुळे म्हटलं ही दोरी आपण बांधून घेऊयात व्यवस्थित. गेल्या वर्षी नव्हतं का लावलेलं, तेच आहे, नवीन नाही. साहिल, एकदा काय कर तू, रविवारी येणार आहे ना त्या मावशी, दर रविवारी. मग एकदा हा येल्लो पडदा धुवायला दे त्यांना काढून दिवाळीच्या आधी फक्त,
ठीक आहे.
झालं काय पायाचं?
म्हणजे परत आपल्याला डेकोरेशन करायला होईल.
कुठलं कापायचे?
हे सगळं काप, हे ज्या बॉटल्स टांगलेल्या आहेत ना आपण ह्या, ते पण पक्ष्यांचं पण कापून घे. ग्रीन नेट बसवायची ना, मग ते बसवलं.
हे पण कापायचे ना लाईट.
हा ते पण कापून टाकायचं, पण व्यवस्थित कापते वरतून डायरेक्ट. ते लाईट राहू दे, यांना विचारते डायरेक्ट ओढून घेतलं तर मग होतंय का. हात नको कापून घेऊ, पण लागून नको घेऊ. तर ते घे खाली ठेवतो फक्त सगळं. किती थंड हवा आहे.
मोठे मोठे
काय मच्छर आहे? <laughs> ते राहू द्या, हे राहू दे.
हे काय
हे असावे दारात चांगले चांगले. चप्पल कोणाची?
तृषाची असेल म्हणून कोणाची?
नाही दोन होते ते परिसरांनी कुठं टाकले?
का कांदा बिंदा लावून ठेवलेला का?
अरे ते हे शोच झाड आहे. बापरे, कधी उपटायचं मला हे.
हा एका दिवशी नाही का मला सापावर डायरेक्ट पाय पडलेला. खरं
मग घाबरला का?
नाही नाचलं होतं तिथं, लय बेकार धरलेला मला खरं.
हे तोडलं ना? आ काटा आहे,
काळा होता अजून.
म्हणून तुला बोलतो बघून करत जाते.
काटा आहे.
त्या दिवशी मला खोपटे करायला लावलेली.
नाही ह्याच आहे काय डाळिंब. हा ना,
हो थांबा, काटा आहे
सावकाश रे.
काटा आहे खरंच बाबा, काटा आहे.
काटा आहे.
खाल्लं खाल्लं तोड ना पहिले. वेलीने पकडला असेल.
थांबा, एक
सावकाश.
काटा लागला.
नक्की काटाच लागेल ना
अरे कुठं बसलंय?
दुसऱ्याची ते.
हे पण तोडू का?
आंबा नाही का? राहुल किती अडचण झाली मला. त्यांच्या मांजराने घरात साप नेलता, ते झोपलं होतं डायरेक्ट त्यांच्या छाताडावर साप घेऊन मांजर, जिवंत साप. म्हणलं आपण जेव्हा राहायला येऊ ना मग तेव्हा परत लावता येतील ना. आता काय याला देखरेख करायला कोण नाही, नुसतेच वाढले, कचरा किती किती घाण झाली, सगळं साफ केलं लागलं. दे कपडे
मला का माहिती आपली
टाईटच बांधून टाका म्हणजे गेल्या वेळेस सारखं. हा
लागल.
घे बाबा इकडलं काढायचं तू.
हाईट नाही, हाईट जास्त होती.
त्यांची हाईट जास्त होती.
हे घे ना. हा हा
पडू बिडू नका.
तुम्ही कुठं नका.
उभे बघ कसे.
नेट लावून झाली आहे पूर्ण, ग्रीन नेट सगळीकडे लावली, अशी पॅक झाले आता. आता हे सगळं साफसफाई करायची खालची. हे थोडेफार कंदील काढायचे राहिले, ते कंदील काढायचे. हे मधली दोरी टांगलेली ती काढून घ्यायची. मिलनला काम होतं त्याच्यामुळे ते गेले पटकन. बाहेरचं पण साफसफाई बऱ्यापैकी झाली. आता हे बाकीचं साफ करायला ना कोणीतरी माणूस लागणार आहे, कारण खूप विचुकाट आहे, म्हणजे गवत आहे, काही असू शकतं त्याच्यात. मिलन बोलले की मी बघतो कोणीतरी, बघू आता. घाण दिसतेस तू. घे खाऊन, चल पटकन तुझू करायचा, मग रेन यायला लागला बाहेर. फायनली तृषा इथे झोपली आहे, झोपी गेली ती मस्तपैकी. आणि साहिलने आज माझ्यासाठी कॉफी केली आहे. हे आपले जुने कप तुम्हाला माहीत असतील, इथे फुटलं आहे थोडासा, पण ते जुने कप आपण इथेच ठेवलेले आहेत. आधी जे गेल्या वर्षीचे ब्लॉग जे तुम्ही बघितले असतील ते कलर कलरचे आपल्याकडे कलरफुल कप होते, मोरपंखी, पिंक, ब्लॅक, रेड असे. त्यातला हा एक कप आहे. त्यातला आता मस्तपैकी साहिलने ना कॉफी केली आहे, कॉफी घेते आता. आणि पाऊस बाहेर पाऊस चालूच आहे. तृषाला क्लासला जायचं आहे परत. आता इथं स्वयंपाकाची तयारी चालू आहे आमची. साहिल मसूरची भाजी आहे ना फार छान बनवतो. गेल्या वेळेस आलो होतो ना आपण, त्यांनी बनवली होती. इकडे भात लावायची तयारी चालू आहे. मला म्हणला मी करतो सगळं, तोपर्यंत मी बटाट्याची भाजी वगैरे करून घेते. लसूण घेतलाय सोलायला. बऱ्यापैकी स्वयंपाक त्याला करता येतो, भाज्या वगैरे छान बनवतो, खिचडी भात, मसाले भात असं काहीसं. मसूरची भाजी मी आत्तापर्यंत कधीच नाही बनवलेली, बघू आता तो कशी बनवतो. इकडे सिरीज पण चालू आहे, तेच बघतोय का रे? कांदा टोमॅटो चिरून घेतले मी, लसूण ठेचून ठेवलाय, मिरच्या कापल्यात आणि भात झालेला इथं गरमागरम भात झाकून ठेवलाय. आणि कुकर रिकामा केला आणि त्याच्यात बटाटे लावलेत, बटाट्याचं भरीत करायचं. साहिलने इकडे मसूर लावलाय त्याचं त्याचं. इथे भाकरीचं पीठ आहे, त्याच्यात भाकरी होईल. दूध काढून ठेवलं. इथे काही व्यवस्थित सगळी सोय नाही आहे, जसं मी गेल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं. त्यातल्या त्यात आपला सगळा जुगाड चालू असतो राहण्यासाठी. 2 दिवस राहायचं तेवढं छान वाटतं, जरा काहीतरी वेगळं असं जुगाडू स्वयंपाक. हे सगळं असं मी ना म्हणजे आपल्या रेंटने रूम आहेत त्यांच्या घरात बघितलं होतं असं जुगाड, कशात पण काय पण ठेवायचं, तसा पण स्वयंपाक. आता आपल्या इथे चालले, कारण आपल्या इथे काही भांडे नाही आहेत, सगळं काही व्यवस्थित शिरूरलं आहे. कुठे गेला साहिल? हा सरडा आहे, आज तो इथं सगळे प्राणी तुला बघायला भेटतील, सरडा, साप, विंचू, बेडूक.
मी घराच्या बाहेर निघतो.
नीरज कुठे गेला? ती नाही उठली ना?
हे कोण क्रॉक्स कोणी छान केलंय?
अरे धुतलेत मी तुझे माझे, त्याच्यामुळे स्वच्छ झाले. चल साहिल येऊ का? तेवढं फक्त ओटा आवरून घे मग. चल जेवण कर रे.
बॅनर बाहेर ठेवून द्या.
चालले तू?
हा चालले. अरे
पकड ना काय.
ए ती कैची आहे, कैची कैची ताईंना देते बघ तिथे कैची.
बाय.
ते मामा भेटले ना मिलन, त्यांच्याकडून परत एकदा व्यवस्थित हे इकडचं काढून घ्या गवत. हा धरा बरं हे.
औषध मारून टाकू.
औषध आता सध्या नाही ना मारता येणार, पाऊस.
जमत.
तिकडे थांबायचं होतं आपल्याला कारेगावला आजची रात्र पण, पण खूप पाऊस येतोय, इतकी थंड हवा आहे ना खूपच जास्त. आणि इकडे आल्यावरती तृषा काय घरात थांबत नाही, सारखं तिला वाटतं की बाहेर चाळीतल्या मुलांसोबत खेळावं. मिलन बोलले हाताने उद्योग, कारण सगळीकडेच वातावरण खराब आहे, पोरं आजारी आहेत, म्हटले नको कुठं ना, तुम्ही कारेगावला ते शिरूरला चला. त्याच्यामुळे त्यांनी अचानक आपल्याला शिरूरला नेलेलं आहे. आणि गावामध्ये आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम पण होता जो मला बघायचा होता. म्हटले बघू पावसाचं काय होते, मी वाटलं तर तुला परत रात्री घ्यायला येईल, पण आता तू कारेगाव शिरूरला चल. त्याच्यामुळे सगळं पॅकिंग केलं परत आणि ते ओटा वगैरे धुवायचं पण राहिलं होतं. मग साहिलला बोललं घेते आवरून म्हणून, पोरं आहेत मदतीला, मग तो घेईल ते करून. असा आपला प्लॅन आजचा सगळा या पावसामुळे वातावरणामुळे सगळा खराब झालेला आहे. कारण मिलनचं पण बरोबर आहे, सगळीकडेच वातावरण खराब आहे, परत तिथे थांबायचं, तृषा बाहेर खेळणारच, आजारी पडली ताप आला तर मग परत ते आपल्यालाच निस्तरायचे. त्याच्यामुळे बोलले तुम्ही चला आता. वगैरे घेतला आता इथनं आलो आपण घरी शिरूरला. मिलन ते समोर आहेत गाडीत, सामान वगैरे काढतो मग वरती जातो. <laughs> काय चिडवत होती ग मला. Bye bye
माझे लिपस्टिक.
बाय. आलेला पसारा आता व्यवस्थित ठेवून घेते मी सगळा जिथल्या तिथे. कपडे वाळत टाकायचे, वाळतील की नाही याची जरा शंकाच आहे. पाणी टपटपते कारण खूप आभाळ आहे, खूप आभाळ, हवा वगैरे पण नाही अशी की कपडे सुकतील. वाळत टाकले कपडे, दूध वगैरे तापायला ठेवलं, चहा पण झालाय. आणि मस्त होलमीलचा आहे ना क्रीम पाव, बन पाव आणला होता, मस्का पाव, तर तो आता चहासोबत खाणार आहे. तृषाचे ॲपल वगैरे धुवून ठेवले मी, ती क्लासला गेली, अजून वेळ आहे तिला आणायला जायला. घर वगैरे आवरून घेतली, फक्त झाडणं बाकी. म्हटलं चहा ते खाल्ल्यानंतर मग घरी झाडून वगैरे घेईल. कोणी सांगितलं होतं पाऊस, इतका पाऊस येतोय ना बाहेर, इथे स्वेटरवरती दिसत असेल थेंब, पण क्लास जवळ असल्यामुळे काय आपल्याला जास्त भिजावं लागलं नाही. खूप पाऊस आहे बाहेर. चल चला चला चला. या फेसवर पण पावसाचे थेंब. गाडीवरतीच गेली होती तिला आणायला. <laughs> नाटक नाटक येते का? तृषाला छान ॲपल कट करून दिलंय आणि मी सीताफळ खाते. तिला सीताफळ मी अजिबात देत नाही, कारण तिला आवडतं सीताफळ, पण सीताफळाने तिला काय होतं, सीताफळाने काय होतं? <laughs> सर्दी. सर्दी होती. सीताफळ हा प्रकार म्हणजे तिला नाही पचत. बाकीचे सगळे फ्रुट्स खाते ती, त्याच्यामुळे सीताफळ नाही देत तिला मी. ते मी खाते. त्या दिवशी आपण आपल्या माझ्या फ्रेंडकडे गेलो होतो, रोहिणीकडे, तेव्हा तिने दिले होते सीताफळ. ते आता छान पिकले, इतके गोड सीताफळ आहेत ना. आणि पुढे मिकी माऊस बघायचं होतं आज मॅडमला, तर ती मिकी माऊस लागलेलं आहे. आता चिनूचा कॉल आलता की ये होम मिनिस्टर बघायला म्हणून, पण पाऊस थांबलाय. म्हणजे पाऊस येऊन गेलाय खूप सारा, पण थांबलेला आहे आता. आणि मेसेज आलाय ग्रुपवर की खुर्च्यांची सोय केलेली बसायला, कारण पावसामध्ये खाली कसं बसणार. तर म्हणत होती ये. आता बघू काय होतंय. मिलनला कॉल करायला लागेल की काय करायचं, कारण तेच मला विचारत होते यायचंय का काय तुला, बघ मला कॉल कर. तर आता त्यांना कॉल करते. असं वाटते जाऊ का नको, जाऊ का नको, पाऊस आला तर परत पंचायत असं. आणि तो कार्यक्रम बघायला मला खूप आवडतो, होम मिनिस्टर खूप कॉमेडी असतं ना, त्याच्यामुळे बघू आता काय ठरतंय. गेलो तर मग तुम्हाला एक कार्यक्रम दाखवून मी पुढे. पागल आहेस. आवरलं होतं जाण्यासाठी वगैरे. तृषाची पण बॅग येते ना, त्याचं खाऊ पाणी बॉटल छोटंसं ब्लँकेट ते घेतलं होतं सोबत. पण बाहेर इथे पण खूप पाऊस पडतोय. गॅलरीमध्ये बाहेर गेले तर खूप पाऊस पडतो इकडे, इकडे पण कंटिन्यू पाऊस चालू आहे, इतका जोराचा ना. आणि मग तसंच पाऊस कारेगावला पण चालू झालाय. थांबला होता पाऊस, परत चालू झालाय. मग म्हटलं आता कॅन्सलच करू, आता फायनली जायचं नाही, कारण एवढा पाऊस म्हटल्यावरती मग तो कार्यक्रम पण व्यवस्थित होणार नाही आणि परत तृषाला घेऊन नकोच, त्याच्यामुळे आता कॅन्सलच केलेत. परत कपडे वगैरे चेंज करून ठेवते मी, एक नाही. आणि आता खाऊन पिऊन मिलन येतीलच, खाऊन पिऊन मग झोपून जाऊ. तर असा काहीसा आजचा आपला छान दिवस होता, जो आपण इथेच एंड करूयात. पचका झालेला आहे. कार्यक्रम बघण्याची खूप इच्छा होती, कारण होम मिनिस्टरचा कार्यक्रम फार छान होतो. तर मग जाऊ देत, it's okay. पावसाने सगळा घोळ घातलेला आहे. चलो बाय बाय करा आता, गुड नाईट करा.
Good night.
Good night, bye. उद्या भेटू.
उद्या भेटू.